तर नमस्कार युट्यूब फॅमिली. तर आज आहे ना मी देवीचे ताटाचा कार्यक्रम होता. पाच सवासणी वगैरे जेव घालायला घालायचे असतात. जर आपण तुळजापूरला गेलो होतो आम्ही खूप दिवसापूर्वी, तर राहिलं होतं माझ्याकडनं, तर आज मी तो कार्यक्रम केला. तर बघा असे ताटं मी भरून घेतले देवीचे. एकच देवीचं ताट होतं ना, तर मग हे बाकीचे ताटं ठेवून घेतले चार, आणि हा कोटमा म्हणून एक वाडगा ठेवून घेतला. तर अशी पूजा करून झाली माझी आणि सवासणी पण जेवून गेलं. आणि हे बघा कालची माझी पूजा, मी काल तर वगैरे पण नाही काढला, काय नाही. कालची पूजा अजून मला काढायची बाकी, कारण सकाळपासून हाच कार्यक्रमातच होते ते. आणि पुरणपोळी वगैरे केल्यामुळे खूप एकटीची असं धावपळ होते सगळंच करायचं म्हटल्यावर. तर पूजा काढायची राहून गेली माझ्याकडनं. तर आमच्याकडे म्हणजे तुळजापूरला गेलो ना की घरी आल्याच्या नंतर पाच ताटं भरतात, पाच सवासणी जेवू घालतात. तर चला, झालं आता माझं सगळं स्वयंपाक वगैरे. आता 5:30 झालेत. तर बघूया, मन्या बायका आलत्या ना म्हणून आमचं मनू कुठे जाऊन बसलाय काय माहिती, खिडकीत बसलाय की कुठे जाऊन बसलाय. अय मनू कुठे आहे?
हम्म?
मनू
बघ कुठे येड्यासारखा झोपलाय बघ.
हा बघ का निखिल बसलाय ते इथे जेवायला. तर हे बघा असं इथे सगळं जेवण ठेवलंय आणि आता निखिल जेवणार आहे. मनू कुठे गेलाय? मनू, ए मनू, अरे कुठे गेला मनू? अरे ग माझं पिलू कुठे जाऊन बसलाय? मनू, मनू, हे बघ ग कुठे जाऊन बसलं ग, बघितलं का किती घाणीत जाऊन बसलाय म्हण्या. मनू ए चल चल बाबू, मनू ए बाबू चल, हे बघ हे बघ हे बघ, चला चला चला, चल चल चल, गेले चल, गेले पाहुणे, चल ए चल बाबू चल. घरात तो खूप लाजतो, घाबरतो मला आमचा. तर खूप लवकर संध्याकाळ होते, 5:30लाच बघा अंधार अंधार वाटायला लागला.
चल म्हणून बाहेर नाही जायचं तुला? 5-5:30ला आमचा मनू बाहेर जातो फिरायला. चला मनू, चल चल, आपल्याला जायचं, चल चल, भूर जायचं, चल चला चल, भूर जाऊ, चल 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 मनू. हे बघा, कोरफडचं मी लावलं होतं. छोटे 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 कोरफडीचे रोप आलेत, एकदम छोटेसे. आणि हे दोन आहेत ना गव्हाचे, गहू उगले. तर माझ्या तिकडे आम्ही जुन्या घरी राहतो तिथे एवढी कोरफड मोठी झाली होती खूपच. आणि हा बांबूचं झाड आहे खूप, त्याला इथे जागाच नाही वरती जायला. आणि इथे मी बटाटे लावून घेतलं होतं हे बघा. तर हे बटाट्याचं झाड, दोन फांद्या फुटल्या त्याला. व तुळशीचं रोप कसं सुकलंय. काल खूप छान होतं टवटवीत, वल्ले पण आहे तरी पण सुकलंय. काय झालं काय माहिती. खूप जुने झालेली तुळस. आता हे बघा, हे नवीन उगलेले. खूप गरम होते, खूप गरम होते ना, त्याच्यामुळे झाडं पण लगेच सुकतात, पाणी लागतं. हे बेलाचं झाड आहे, तिकडे होते त्या एवढं छान असं सुंदर फुटायचं. इथे आल्यापासून त्याला पालाच व्यवस्थित यायला. किडे होत, किडे म्हणजे किडे आळ्या पडतायत त्या पानांवरती, पानं खाऊन टाकतात. उन्हाळ्यासारखं गरम होतंय, खूपच गरम होतंय. तर चला आता मी पण जेवण घेते, कारण कालचा उपवास होता. कालची खिचडी मी आज खाल्ली सकाळी. काल काय खिचडी खायला वेळच भेटला नाही. म्हटलं आज आपण देवीचं म्हणजे सवासणी जेवूस तर उपवास करायचा असतो.